थोडं लेट आहे, कारण की इकडं पाऊस भरपूर चालू आहे आणि पावसामुळं नेटवर्कचा इश्यू येत होता, परंतु आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, पाऊस थांबला आहे. तर आता आपण आपले जेवढे बी काही आपले दिव्यांग बांधव असतील, जो कोणी काही व्हिडिओ बघत असतील, शेतीचे प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्नावरती आपण सध्या चर्चा करण्यासाठी लाईव्ह घेतलेला आहे. आणि ज्यांना कोणाला काही प्रश्न असतील दिव्यांग बांधवांना, ते मला लाईव्हमध्ये प्रश्न विचारू शकतात. कारण की आपण आतापर्यंत जेवढे बी दिव्यांग बांधवांना मार्गदर्शन केलं आहे, ज्यांना मी आपण आतापर्यंत भेटलो आहे, ज्यांचे ज्यांचे कामं झाले ते आपल्याला आतापर्यंत सपोर्ट करतात. परंतु बरेचसे दिव्यांग बांधव असे आहेत की त्यांचं काम. नमस्कार हनुमानजी, बोला सोलापूरकर. मनोज परदेशी नाही मनोज भाऊ, आणि जेवढे जण कमेंट करतात तेवढे एक एक लाईक करून मात्र लाईक कंपल्सरी पाहिजे, जेवढे बी लाईव्ह येतील त्यांनी सगळ्यांनी. सचिन भाऊ पालघर नक्की बोला. के पी नमस्कार सर, नमस्कार नमस्कार. आकाश जाधव सर, सातारा जिल्ह्यात केव्हा येणार? सातारा येऊन गेलो दादा, येतो पुन्हा येणार आहे. प्रोग्राम सगळा महाराष्ट्रात एकदा ठरवायचा आहे. लकी ट्रक भाऊ ते लोनचं सांगा, लोनचं काय करायचं आहे तेवढं सांगा मला, म्हणजे मी पुढचं बोलतो. Patil good afternoon, good afternoon भाऊ. बबन वार्ते वाईन शॉपसाठी दादा, वाईन शॉपचं सध्या स्टॉप आहे, कारण त्याची चौकशी चालू आहे, बरेचसे अर्ज गेलेले आहेत. स्वतः अजितदादा पवार यांनी ते स्टॉप केलेलं आहे, त्याच्यामुळं त्याचा विषय आपण बाजूला ठेवा, बाकीचे पुढचे आपण विषय घेऊ शकतात. लोनचं सगळ्यात सोपं आहे, पण आता लोनचं जे आहे मी त्याचे व्हिडिओ पण टाकलेले आहेत. अश अन्सर, हां अन्स काय आहे, अनवर भाई नमस्कार, पिंपरी ओके. म्हैस पालनसाठी सुद्धा तुम्हाला लोन मिळतं आहे. आपण दिव्यांग व्यक्ती विकास महामंडळामध्ये त्याची फाईल टाकावी किंवा आपण स्वतः तिथे जाऊन दिव्यांग व्यक्ती विकास महामंडळामध्ये चौकशी जरी केली तरी तुम्हाला एक फॉर्म दिला जाईल आणि त्या फॉर्मवरती खाली डॉक्युमेंट्स आहेत, तेवढे डॉक्युमेंट्स तयार करून आपण तिथे ते सबमिट करायचं आहे. आणि त्यानंतर त्याला वेळ लागतो, परंतु जर तुम्हाला काही अडचण आली तर माझा नंबर आहे, माझ्याशी कॉन्टॅक्ट तुमचा आहेच. मी तुमची मदत करण्यासाठी जे आपले महाराष्ट्र राज्याचे दिव्यांग व्यक्ती विकास महामंडळाचे जे एम डी साहेब आहेत त्यांच्याशी बोलू शकतो, ते माझे जवळचे मित्र आहेत, त्यांनाही बोलून आपण काम करू शकतो. व तसेच डॉक्टर संतोष मुंडे जे दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे उपाध्यक्ष आहेत ते बी माझ्या जवळचे आहेत, त्याच्यामुळे त्यांनाही बोलून आपण तुमचे काम करू शकतो. मित्रांनो सत्तावीस जण लाईक आहेत, तर सगळे लाईव्ह आहेत सध्या, तर सत्तावीस जणांचे लाईक मला मिळाले तर बरं, की फक्त चारच लाईक आहेत. आता आपण पुढे जाऊया. म्हैस पालन झालं आहे, आता अंत्योदय राशन कार्डचा विषय आहे, तर चला अंत्योदय राशन कार्डचं बोलूया. अंत्योदय राशन कार्डचा जी आर आपल्या बायोमध्ये आहे, त्याला ओपन करा. तुम्हाला जर डाउनलोड करता येत नसेल तर त्याचा स्क्रीनशॉट मारा. सगळ्यांनी लाईक, एक एक लाईक करा बरं. त्र्याहत्तर लोक आहेत लाईव्हमध्ये आणि लाईक पाचच आहे.
आलेच आलेच तुम्ही लाईव्ह तर एक एक लाईक ठोका की काय प्रॉब्लेम आहे लाईक ठोकायला. लाईक ठोकलं म्हणजे जरा काय होतं आहे, इंस्टाग्राम, यूट्यूब या रीचमध्ये आपण असतो आणि आपला जो व्हिडिओ आहे, आपले जे सगळे काही कंटेंट आहे याच्यामध्ये कधी अडचण येत नाही आणि आपल्या आय डीला प्रॉब्लेम येत नाही, म्हणून मला लाईक ठोका. तर आता आपण पुढचं घेऊया. माझ्या कोण हनुमंत म काय म्हणतात भालेराव, माझ्या भावाची मुलगी मतिमंद आहे तर तिला कोणत्या दवाखान्यात दाखवावं लागेल यू डी I D व सर्टिफिकेट काढण्यासाठी? सिव्हिल हॉस्पिटल जे सरकारी दवाखाना असतो आपल्या जिल्ह्याचा, तिथे जायचं, तिथे दाखवायचं आहे. आणि पहिले तर त्यांचं आधार कार्ड घ्यायचं आहे. आधार कार्ड घेतल्यानंतर त्यांना सर्वप्रथम ते डॉक्युमेंट्स लाईव्ह करायला लावायचे, सॉरी ते डॉक्युमेंट्स आपण ऑनलाईन करून घ्यायचे. ऑनलाईन केल्यानंतर एक प्रमाणपत्र मिळेल, ते घेऊन आपण हॉस्पिटलला जायचं आहे. क्रेटा गाडी घ्यायची असेल तर क्रेटा गाडीचं तुम्हाला सांगतो मित्रांनो, हँडिकॅपसाठी काय करावं लागेल. क्रेटा गाडी शक्यतो आपल्याकडे बसत नाही. आपल्या हँडिकॅप लोकांसाठी बाराशे सी सी ते दीड हजार सी सीपर्यंत गाडी घेता येते मित्रांनो. आणि बाराशे ते दीड हजार सी सीपर्यंत जर तुम्ही गाडी घेतली तर त्याच्यामध्ये आपल्याला जी एस टी आणि आर टी ओ टॅक्स माफ आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, आता तुम्ही व्यवस्थित ऐका. सर्वप्रथम आपल्याला सगळ्या पहिले तर त्या गाडीचं कोटेशन घ्यायचं, जी दिव्यांग बांधवांनी दीड हजार सी सीपर्यंत घेऊ शकतात. दीड हजार सोळाशे अशा सी सीपर्यंत आपण गाडी घेऊ शकतो, त्या गाडीचा आपल्याला लाभ मिळतो. सर्वप्रथम आपल्याला त्या गाडीचं कोटेशन घ्यायचं आहे आणि कोटेशन घेतल्यानंतर त्या संबंधित जो शोरूमवाला आहे त्या शोरूमवाल्याचा मेल I D, त्याचा अकाउंट नंबर आणि त्याचा फोन नंबर एवढा तुम्हाला लागेल ऑनलाईनसाठी. आणि त्याची एक साईट आहे, त्या साईटवर जाऊन आपण ऑनलाईन करायचं आहे. साईट काय आहे ते पण तुम्हाला मी एक व्हिडिओ टाकून देतो, त्या व्हिडिओत बनवतो, कारण की ती साईट जी आहे माझ्याकडे जो एक मुलगा आहे तो सगळे कामं करतो आपल्या हँडिकॅपचे, ती साईट त्याच्या पाठ आहे माझ्याकडे, ती लि माझ्या डायरीमध्ये मी लिहून ठेवलेली आहे. तर हा झाला आपला गाडीचा विषय. शिव सूरज जाधव, जय प्रहार, जय प्रहार भाऊ. विकास खडसे, मला रिक्षा पाहिजे. रिक्षा दादा भेटणार नाही. लकी ट्रॅक लक्की काय म्हणतात म्हणते, ओके. नागेश वाघमारे, रेल्वे पासबद्दल. रेल्वे पास जे आहे, रेल्वे पासचं आपल्याला आता काय झाले, पहिले जे होतं ते ऑफलाईन होते. आता रेल्वे पाससाठी तुमच्याकडे सर्वप्रथम लागतं दिव्यांग प्रमाणपत्र, U D I D card आणि हॉस्पिटलमधून आपल्याला एक फॉर्म मिळतो रेल्वेचा, तो एक फॉर्म पाहिजे. हे तीन डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असले तर तुम्ही ऑनलाईन करून तुमचा रेल्वे पास पंधरा ते वीस दिवसामध्ये तुम्हाला मोबाईलवरती तुमच्या अपडेट दिल्या जातं आहे. तुमच्या मोबाईलवरती तुमची पास तयार झाली का नाही झाली, ती कोणत्या डिव्हिजनला गेली, कधी भेटणार आहे, सगळं मोबाईलवरती मॅसेजमध्ये कळतं मित्रांनो. त्यामुळं अगोदर मी सांगतो तेवढे डॉक्युमेंट्स तयार करा. तुमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र असेल, U D I D card जर असेल तर तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला जा आणि त्यांच्याकडून रेल्वे कंजेक्शनचा फॉर्म असतो, तो हॉस्पिटलला तुम्हाला फोटो लावून भरून दिला जाईल. तो एक फॉर्म घेऊन या, तुमचा रेल्वे पास तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो.
बोला, काय प्रॉब्लेम आहे तुमचा? के पी रावसाहेब निकम, नाशिकला कधी येणार? दादा नाशिकचा प्रोग्राम ठेवा तुम्ही, मी नक्की कधी पण येतो. फक्त तुम्ही सांगा, आमची तयारी झाली मी येतो. कमीत कमी माझं राहण्याचा आणि जेवणाचा जरी व्यवस्था व्यवस्था केली तरी चालेल ना मित्रांनो. मी अनेक ठिकाणी गेलो, अक्षरशः दिव्यांग बांधवांनी कार्यक्रम घेतला, परंतु मला तिथे ना राहण्याची सोय केली ना जेवणाची सोय केली. मला स्वतः लॉजिंग करावं लागलं, मला स्वतः जेवणासाठी बाहेर जावं लागलं आणि मला स्वतः तिथपर्यंत येऊन तुम्हाला मार्गदर्शन करावं लागलं. मग कमीत कमी आपल्या आपल्यासाठी एखादा जर बांधव पाचशे सहाशे किलोमीटरहून लांब येत असेल तर तुम्ही तेवढं तरी कर्तव्य ठेवा की तिचं राहण्याची आणि त्याची जेवणाची सोय आपण केली पाहिजे. मी तुम्हाला काही पैसे मागितले नाही, काही नाही, फुकटचा सल्ला आहे. मला मला ज्या आतापर्यंत गोष्टी मिळाल्या मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. काही लोक तर आता शिव्या पण देऊ लागले, म्हणजे आपल्याला कमेंटमध्ये काही दिव्यांग बांधवांच्या शिव्या पण चालू झाल्या, त्याबद्दल मी सर्वांचे माफी मागतो काही चुकलं असेल तर, परंतु मार्गदर्शन हे फुकटचं आहे. मनोज परदेशी सर, मला नाशिकला कधी येणार? मी नाशिकला येणार, तुम्ही प्रोग्रामची तयारी करा. अनवर भाई काय म्हणतात, आपली भेट घ्यायची आहे सर, दिव्यांगाच्या इतर प्रश्न काही चर्चा करावी लागेल. जा जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे, तिथे आपली जे के मल्टी सर्व्हिसेस दुकान आहे, तिथे या, मी तिथे बसेल असतो. हँडिकॅप कारसाठी सर्टिफिकेट चेंज होईल का? Because Creta काय क्रेटाचं होईल ना, करता येईल. रेल्वे पासचं आत्ताच सांगितलं, पुन्हा पुन्हा एक एक प्रश्न विचारू नका. दादा आपल्याला पंधराशे येत होते, परंतु आता अडीच हजार झाले, हे ते ऑक्टोबर महिन्यात येतील तर सप्टेंबर महिन्यात पैसे कधी येणार? अजून त्याचं सरकार चुत्या मारत आहे, अजून कधी देईल ते काही सांगता येणार नाही, परंतु त्यांनी सांगितलं देतो म्हणून, अजून कोणालाच पडलेलं नाही. ज्या दिवशी पडायची कळेल मला, त्याच्या दोन तीन दिवसा अगोदर मी तुम्हाला सगळ्याला माहिती देऊन टाकेल. दोनशे चौरस फूट जागेचा अर्ज फक्त जिल्ह्यात करता येते की? हां, तर ऐका, दोनशे चौरस फूटचा अर्ज जो आहे आपण तालुक्याला सुद्धा करू शकतो, जसं की उदाहरणार्थ तहसीलदार यांच्याकडेही करू शकतो. परंतु काय होतं माहिती आहे का, तहसीलदार यांना तुम्ही अर्ज केला तर तो अर्ज जिल्हाधिकारी कार्य कार्यालयामध्ये जातो, पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयातून समाज कल्याण आयुक्ताकडे जातो आणि त्यांच्याकडून पुन्हा तहसीललाच येतो. तर मित्रांनो, हे उलटं सुलटं फिरत बसल्यापेक्षा मी काय सांगतो, सरळ जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज करा. जिल्हाधिकारी कार्यालयातून तो समाज कल्याण आयुक्ताकडे जाईल आणि समाज कल्याण आयुक्ताकडून तो तहसीलला येईल आणि तहसीलकडून ते महानगरपालिका व तसे तुमचं जो संबंधित तलाठी आहे यांच्याकडे जाईल. म्हणजे आपण असं एकदम सरळ आलो, बरोबर. तहसीलकडून गेलो तर ते उलटं होईल, त्याच्यामुळं तहसीलला जायचं नाही, तहसीलच्या मार्फत कधी काम करायचं नाही, जिल्हाधिकारी कार्यालयातूनच करा. ओके. हे काय म्हणतात भाऊ, ते पेट्रोल पंप, पेट्रोल पंपचं सांगितलं, व्हिडिओ नीट एकदा बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल मी काय बोललो ते. कारण प्रश्न असा होता की सांगून सुद्धा पुन्हा तेच तेच प्रश्न येतात, त्याच्यामुळे मला काही बोलावंसं वाटेना त्या गोष्टीवर. नागेश वाघमारे, रेल्वे, रेल्वेचं आत्ताच बोललो ना, डबल डबल तेच प्रश्न. नंबर देऊन तर माझे दोन नंबर बंद झाले आता, नुसतं कोणी काही पण विचारते, कोणी शिव्या देते, त्याच्यामुळे नंबर देणं बंद केलं आहे. वाईट वाटलं तर माफ करा, परंतु तुमच्या जिल्ह्यात कार्यक्रम झाला तर मी सगळ्यांना भेटून समोरासमोर त्या गोष्टी बोलू शकतो. इंस्टाग्राम आहे, इंस्टाग्रामला कमेंट करू शकता, प्रत्येक कमेंटला रिप्लाय चालू आहे. यूट्यूबला प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत आहे, त्याच्यामुळे मोबाईलची काही आवश्यकता नाही असं मला वाटतंय.
Pratik Thorat, sir U D I D card approval होण्यास खूप वेळ लागत आहे, कागदपत्र हॉस्पिटलमध्ये जमा करून एक महिना झाला. मी लातूरला गेलो होतो काल, मार्चमध्ये त्या लोकांनी ऑनलाईन केलेले, अजूनही त्यांना भेटलं नाही, कारण की त्या साईटवरती काम चालू आहे असं तेथील संबंधित डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना सांगितले. आणि सर्वांनाच जे ऑफिस आहे ते ऑफिस पुणे आहे, त्यामुळं पुण्याच्या ऑफिसला जोपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत काही कोणालाही बोलता येत नाही. त्याच्यामुळं हे पुढचं जे आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो आता आपण बोलणार आहोत सध्या प्रभाकर सानप, जे प्रहार दिव्यांग घरकुल योजना करता व्हिडिओ बनवा. ओके मित्रा, प्रभाकर सानप साहेब नक्की एक व्हिडिओ बनवतो, रिस्पॉन्स तुम्हीही द्या. व्हिडिओ बनवल्यानंतर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अजून नवीन काहीतरी बनवायची मला आवड येते. परंतु व्हिडिओ चालला नाही तर मग असं वाटतं चला जाऊ द्या, आपण यांच्यासाठी इतकं सगळं करतोय, परंतु यांना आपल्या गोष्ट विशेष तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी तुम्हाला दर आठ दिवसाला मार्गदर्शन करणार आहे, अगोदरच सांगितलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ज्या दिव्यांग बांधवांना आपलं मार्गदर्शन लागत नसेल त्यांनी बघू नये, परंतु रिकामं कमेंट आणि शिव्या देणं बंद करा. बरेचसे दोन चार दिव्यांगांनी शिव्या दिल्या, मी शिव्या खाणारा माणूस नाही आणि मी शिव्या देणाराही माणूस नाही, परंतु मी फक्त काय विचार करतो की आपले दिव्यांग बांधव आहेत, चला जाऊ द्या, बोलतेत बोलू द्या, काय हरकत नाही. तर कोणी काही मला पगार देत नाही, कोणी काही मला घरी आणून देत नाही, त्यामुळे वाईट बोलणं बंद करा. मी आहे तोपर्यंत तुम्हाला मार्गदर्शन करेल. या महाराष्ट्रात आतापर्यंत आपण दोनशे तीनशे प्लसच्या पुढं कामं केलेत लोकांचे ह्या एक पाच सहा महिन्यामध्ये, आणि अजून करणार आहे. आता जे डी भाऊ, जय शिवराय जय शंभूराजे, जय शिवराय जय शंभूराजे जे डी भाऊ. रावसाहेब निकम, ओके कळवतो, चालेल, धन्यवाद धन्यवाद. शंकर भाऊ, दादा आपल्याला पर्सनल लोन पाहिजे असेल तर त्यासाठी काय करावं लागेल? पर्सनल लोन आपल्याला नाही आहे, तुमचं सिबिल चांगला असेल तर तुम्ही कुठे नाही घेऊ शकता, परंतु दिव्यांग व्यक्ती, मी दिव्यांगाचा व्हिडिओ बनवतो, दिव्यांगाची माहिती पूर्ण ठेवतो, त्यामुळे दिव्यांग व्यक्ती विकास महामंडळामध्ये जा, तिथे तुम्हाला भेटून जाईल. सोपान राठोड, नमस्कार नमस्कार दादा. विद्या पालवे, हे काय, अच्छा एस टी एल योजना कधी सुधारणार आहे? अगोदर चांगलं व्यवस्थित लिहा म्हणजे मला कळेल. सोहन राठ सोहन राठोड सर मी दिव्यांग आहे नऊ टक्के. ओके चालेल, काय पाहिजे तुम्हाला, कोणत्या योजनेची माहिती पाहिजे सांगा. विशाल जावळे, नमस्कार दादा नमस्कार. तुषार पाटील, सर्वप्रथम आपणास नमस्कार दादा नमस्कार. आकाश जाधव सर तुमचा नंबर सांगा प्लीज, माफ करा यार नंबरसाठी. सर मला दोनशे चौरस फूट जागा प्रॉब्लेम येत आहे, सात बारा उतारा जोडाव जोडा वगैरे सांगत आहे, सगळं चुकीचं आहे. सात बारा उतारा जोडायचा, हां बरोबर, तुम्हाला दोनशे चौरस फूट जागा घ्यायची असेल त्यांच्या गव्हर्नमेंटचा सात बारा उतारा तहसीलदार मागतो, तुम्हाला द्यायची गरज नाही. तुमचं कोणतं तहसील आहे आणि कोणतं जिल्हाधिकारी कार्यालय आहे ते एकदा कमेंटमध्ये सांगा.
सर, नवी मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये गेलो होतो जी आर घेऊन जागेसाठी, पण मला तिथे सांगितलं की ज्यांना इन्स्टॉल भेटलेत त्यालाच फक्त देण्यात येईल जागा, तुम्हाला नाही. हे चुकीचं आहे. आपल्या तिथं दोन तीन माणसाला भेटलेत जागा. आता मी त्या दिवशी व्हिडिओ पण बनवला, ते खरात म्हणून मुलगा आहे, त्यांना भेटली. महसूल डिपार्टमेंटला एक महिला आहे, त्या महिलांना भेटा आणि त्यांना माझ्याशी माझं नाव सांगा, ते स्वतः मी त्यांच्याशी चर्चा केली बसून त्यांना सगळं व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे हे सगळं तुम्हाला चुकीची माहिती देते कोणतरी. अमोल पाटोळे, मुंडे साहेब एक नंबर माणूस होता, माणूस एक नंबर होता. आता ते मुंडे साहेब की मी, मला हेच कळालं नाही. पाटोळे साहेब, अमोल भाऊ, मी अपंग आहे, माझ्याकडे पंच्याहत्तर टक्के रिक्षासाठी काय कागदपत्र लागतील? ई रिक्षाला तुम्ही ऑनलाईन करा, ऑनलाईन केली की होऊन जाते. सर, लोन कसं काढायचं आहे? दिव्यांग व्यक्ती, मी आता सांगितलं, अपंग व्यक्ती विकास महामंडळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन आहे, त्यामध्ये दिव्यांग व्यक्ती विकास महामंडळ खाली आहे, तिथे जाऊन पूर्ण फाईल भरा. फाईल भरली की तुमचं लोनची प्रोसेस चालू होईल आणि काय प्रॉब्लेम आला तर मी आहे तिथून पुढे. आता सगळे कमेंट भरपूर आले, मी एक एक कमेंट वाचत चाललो आहे. कुणबी प्रमाणपत्र कधी वाटप होणार? कुणबी प्रमाणपत्राचं दादा ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत त्यांना तर वाटप चालू आहे, ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही त्यांना भेटणार नाही. त्याच्यामुळे तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असेल तर तुम्ही जाऊ शकता तहसीलला, लगेच ऑनलाईन बी करू शकता. ग्रामपंचायत निधी, सचिन भाऊ, ग्रामपंचायत निधी आणि आमदार निधी हा कधी भेटला नाही आणि तिकडे नोंद पण नाही, दोन वर्ष झाले. ग्रामपंचायत निधीचं आहे, ग्रामपंचायत निधीला तुमची नोंद पाहिजे आणि पाच टक्के निधी तुमच्या ग्रामसेवकाला भेटत, ते तुम्हाला नक्कीच मदत करतील. दिव्यांगांनी रिक्षा करता फॉर्म भरले आहे पण ती योजना लवकर लागू झाली नाही. ती सगळी योजना लागू आहे परंतु तुम्हाला वेळ लागेल, कारण की मी त्या दिवशी एम डी साहेबांना भेटलो तर जी ऑनलाईन केलेली ई रिक्षा आहे त्याच्यात आता काहीतरी सहा हजार काहीतरी रिक्षाची खरेदी करणार आहे आणि सहा हजार रिक्षा खरेदी केल्यानंतर मित्रांनो शंभर टक्क्याच्या खाली जे लोक आहेत म्हणजे शंभर टक्क्यापासून रिटर्न येणार आहोत आणि मग त्या लोकांना तो लाभ भेटणार आहे. आता लोन कसं काढायचं? मी आत्ताच सांगितलं ना, लोन तिथं जाऊन काढावं लागेल. एकच प्रश्न तुम्ही बार बार विचारल्याने कसं बोलायचं बरं, बाकीच्या लोकांना पण उत्तर द्यायचे. चला ठीक आहे. ग्रामसेवक जागा उपलब्ध नाही असे सांगितलं आहे, घ्या त्याच्याकडून माहिती, अधिकारामध्ये जागा उपलब्ध नाही, कुठे आहे, काय कशी आहे. म्हणून आता मी एम आय डी सीमध्ये फॉर्म भरला होता जागेचे, पण दोन वर्ष झाले अजूनही एम I D C जागा अलर्ट केली नाही. माझ्याकडे डी डी पण घेतलेला आहे. ओके, कोण आहे? सोहन राठोड. नाही, सोहन राठोड साहेब, तुम्हाला डी डी जर काढला असेल तर तुम्हाला शंभर टक्के ती जागा द्यावीच लागेल आणि जर ते समजा देत नसेल, डी डी भरूनसुद्धा देत नसेल तर तुम्हाला कोर्टाची पायरी रिकामी आहे, आपण वकील लावून कोर्टामध्ये त्यांच्यावर गुन्हा हे करू शकता, एक रीट दाखल करू शकता. रीट दाखल केल्यानंतर कोर्टातून त्यांना तिची सजा भोगावीच लागेल. त्यामुळं जर होत असेल प्रेमाने तर ठीक, नाही तर कोर्टात रीट दाखल करा. विकेश चौधरी, पन्नास हजार ते पाच लाखसाठी घर टॅक्स लागेल का? घर टॅक्स नाही लागत.
धन्यवाद सर. आम्ही नांदगावमध्ये. जय प्रहार, जय प्रहार, जय प्रहार दादा. नांदगाव नाशिक. सर क्रेटा कार दीड हजार सी सीच्या मध्ये आहे, पण त्याची लांबी ही चार मीटरपेक्षा जास्त आहे, त्यामुळं प्रॉब्लेम येत आहे. लांबीचा गिंबीचा काही घेणं देणं नाही, ती पंधरा हजार सी सीच्या आतमध्ये येते म्हणल्यानंतर ती गाडी तुम्हाला घेता येते. त्याचे डॉक्युमेंट्स काय आहेत ते पण देतो, पण घ्यायचे असले तर अगोदर जे सांगितलं तेवढं करा. तिथे जा शोरूमला, कोटेशन घ्या, त्याच्यामध्ये कोटेशनमध्ये जी एस टी किती आणि आर टी ओ टॅक्स किती हे बघा, ते तुम्हाला माफ होतील. त्यासाठी तुम्हाला त्या शोरूमवाल्याचं नाव, त्याचा मोबाईल नंबर आणि त्याचा मेल I D, त्याचा अकाउंट नंबर घ्यावा लागेल, जेणेकरून ती टॅक्स होणारी जी अमाऊंट आहे ती त्याला डायरेक्ट शासनाकडून चालल्या जाते. दोनशे चौरस फूट जागेसाठी तुमच्या जिल्ह्याच्यावर अवलंबून आहे, तुमचा जिल्हाधिकारी जो आहे किती दिवसात मीटिंग घेतो त्याच्यावर अवलंबून आहे, त्याच्यामुळे त्याचे दिवस सांगता येत नाही. व्हॉट्सअपला माझे सर्व मॅसेज ब बंद आहेत, माझ्याकडे कोणाचे नंबर राहिले नाही. माझा मोबाईल फुटलेला आहे. मी मोबाईल काल खूप प्रयत्न केला नाही नीट करण्यासाठी, परंतु त्याचा डिस्प्ले मॅच होत नाही आहे आणि तो मोबाईल आता मी कंपनीला पाठवला आहे. जोपर्यंत चालू होऊन येत नाही तोपर्यंत व्हॉट्सअप त्याच्यामध्येच आहे. माझ्याकडे सध्या व्हॉट्सअप नाही, काय नाही, काय नाही. योगेश माने पाटील, नमस्कार मुंडे सर, लातूर मी औसा. बोला दादा, तुम्ही तर दोन दिवस तुमच्यापाशीच होतो, तुम्हीच माझी सगळी काय. योगेश माने पाटील यांनी मला बोलवलं होतं औसा इथे लातूर तालु लातूर जिल्ह्याला. त्यांनी माझी व्यवस्थित सोय केली, राहण्यासाठी माझी त्यांनी सोय केली आणि जेवणाचाही त्यांनी दोन दिवस खर्च केला. त्याबद्दल मी हात जोडून त्यांचे आभार व्यक्त करतो सर्व जनतेसमोर. तर thank you Yogesh Mane Saheb. Wine शॉपचं सध्या मी बोलूच शकत नाही कारण तेच बंद आहे. गोपीनाथ मुंडे साहेब आणि तुम्ही पण चांगले आहात. धन्यवाद दादा. मी गोपीनाथ मुंडे साहेब इतकं मोठं तर नाही, परंतु मुंडे साहेब हे दैवत होते, सर्व समाजाला घेऊन चालणारे होते. आजच्या कंडिशनमध्ये मराठा समाज असेल, वंजारी समाज असेल, बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल, सर्व एकमेकाच्या विरोधामध्ये तुटून पडलेले आहेत नेते लोक. आपण सर्वसामान्य जनता एकमेकाच्या प्रेमानेच राहतो, एकमेकासंग चांगलेच राहतो, परंतु याच्यामध्ये काही लोक जे आहेत ते तुटून पडले आहेत. त्यामुळं मी त्यांच्याकडे बोलत नाही त्यांच्यावर, आणि त्यांच्याबद्दल आपण काही बोलायचंही नाही. आपण सर्वसामान्य लोक आहोत, आपण आपलं जगायचं शिकायचं बस. हरसिंग परमेश्वर जी आर पाठव सर. मित्र माझा व्हॉट्सअपच चालू नाही, त्याबद्दल सॉरी, मग माफ करा. जी आर येऊन जाईल तुम्हाला. ग्रामपंचायत पाच टक्के निधी कसा मिळतो सांगा. ठीक आहे, ग्रामसेवककडे जा, ग्रामसेवक सगळं सांगेल तुम्हाला. दिव्यांग व्यक्तीस विशेष भरती मोहीम चला लवकरच चालू होणार आहे. जय प्रहार. अरुण सातपुते, गेली तुझी जागा ब्रो. कोणाची जागा गेली आता अरुणराव, मलाच कळालं नाही. दादा तुम्ही महसूल खात्याकडे शेतजमीनसाठी मागणी केली होती, जमीन उपलब्ध नाही असे सांगितले आहे. जमीन उपलब्ध नाही म्हणल्यानंतर मित्रांनो त्याला नाईलाज आहे, त्याची शासनाची अट आहे. परंतु जिथं जिथं जमीन उपलब्ध आहे तिथे तिथे सर्व दिव्यांगाला ती जागा उपलब्ध होते. पण ती त्यांच्याकडे जर जमीनच उपलब्ध नसेल आणि तर मग आपल्याला काही करता येत नाही. परंतु जर त्यांच्याकडे जमीन उपलब्ध असून तुम्हाला खोटं बोलले असेल तर मग काही करता येत नाही.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण आता जे बी काय चर्चा केली आज, आपली तारीख लक्षात ठेवा. येणाऱ्या पुढच्या याच तारखेला आपण पुन्हा एकदा लाईव्ह येऊन सर्व दिव्यांग बांधवांपर्यंत मार्गदर्शन व तसेच त्यांच्याशी चर्चा कंटिन्यू चालू ठेवणार आहे. आणि ही चर्चा फक्त आपण यूट्यूबलाच करणार, इंस्टाग्रामचा लाईव्ह बंद आहे. फेसबुकला मोहन शेषराव मुंडे या नावानं I D आहे, जर कोणी फेसबुकला असेल तर तिकडे तुम्ही आपल्याला फॉलो करू शकता. तुकाराम मुंडे साहेबांची भेट झाली की नाही? भेट नाही झाली, पण फोनवर चर्चा झाली. ते रेकॉर्डिंग करता नाही आलं, कारण रेकॉर्डिंगचा आवाज जातो म्हणून रेकॉर्ड केलं नाही. तर दोन तीन गोष्टीवर तुकाराम मुंडे साहेबांनी आपल्याला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स दिला आहे. विशेष म्हणजे दिव्यांगासाठी दोनशे चौरस फूटचं जे आहे ती साईट ऑनलाईन करण्यासाठी आपण मागणी केली आहे. त्यानंतर दिव्यांगाचं अडीच हजार मानधन जे आहे ते तात्काळ त्यांनी वितरित करावं असं त्यांच्याकडे आपण मागणी केली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ज्या दिव्यांग बांधवांना दीड हजार रुपये पेन्शन असूनसुद्धा ती दीड हजार त्यांच्या अकाउंटला पडली नाही, त्याच्या संदर्भात सुद्धा आपण चर्चा केली आहे. आणि जे दिव्यांग व्यक्ती विकास महामंडळाचा विषय आहे, ज्याला दोन शासकीय जामीनदार लागतात, त्याच्या संदर्भात चर्चा केली तर साहेबांनी सांगितले की दोनशे चौर दोन सॉरी दिव्यांग व्यक्ती विकास महामंडळासाठी आपल्याला जागा सॉरी दो काय एक मिनटं मला हे वाचू द्या बरं एकदा. अरुण सातपुते काय म्हणतात, नका जाऊ इथेच बसा मीटर मिस्टर मोहन. अरे तुमचं म्हणणं काय आहे ते तर सांगा आम्हाला. अरुण सातपुते काय म्हणणं आहे ते एकदा सांगा, म्हणजे आम्हाला कळेल तुमचं काय म्हणणं आहे. तर वाईट काही बोलायचं असेल तर आत्ताच सांगतो, वाईट कमेंट आणि वाईट बोलायचं नाही. काही काम असेल तर बोला. दिव्यांग बोगस दिव्यांग प्रमाणपत्र संदर्भात सुद्धा मी चर्चा केली आहे साहेबांसोबत. ते लवकरच जे आता सध्या हे चालू आहे आपलं यू डी I D कार्डचं जे के वाय सी चालू आहे त्या संदर्भात सगळं फायनल होणार आहे. अरुण सातपुते आपल्याला जर काही काम असेल तर बोला, नाहीतर उगाच आमची मजा घेऊ नका. आम्ही रात्रंदिवस लोकांसाठी झटतोय आणि आता जे लोकांना रिप्लाय द्यायचे ते सोडून तुमचंच बघावं लागू राहिले. काही चुकलं असेल आमचं तर आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या घरी येतो, दोन आमच्या तोंडात हाना तुम्ही तिथं आल्यानंतर. ठीक आहे. बोगस दिव्यांगापासून खूप वाढत आहे, त्यांच्यावर काहीतरी करा. ओके, त्यांचं पण आपण दिलं आहे, पण लवकरच तुम्ही पुन्हा एकदा सांगितलं त्याबद्दल मी नक्कीच लवकर जाऊन साहेबांना एकदा नक्की भेट घेणार आहे. त्यांनी मला त्या दिवशी बोलवलं होतं, परंतु माझी तब्येत खराब झाली, मग मी निघून गेलो तिथून. मी डायरेक्टली याला गेलो सोलापूर. सोलापूरहून मग आपण सोलापूर, पंढरपूर, औसा, लातूर या सगळ्या दिव्यांग बांधवांना भेटून आपण त्यांना तिथलं मार्गदर्शन केलं आहे आणि त्यांचे अर्जसुद्धा आपण दाखल केले आहेत. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ आमदार निधी आजपर्यंत उपलब्ध दिव्यांग मिळत नाही. दादा त्याच्यासमोर बसा, घरासमोर बसल्याशिवाय काहीच होणार नाही आणि मागितल्याशिवाय काही कोणी देणार नाही. तुकाराम मुंढे साहेब आहेत तोपर्यंत कामे लवकर होतील, कृपया लवकर भेट घ्या. धन्यवाद. मी नक्कीच त्यांची भेट घेणार आहे पाटील साहेब, आणि सगळे विषय आपण त्यांच्यापर्यंत मांडणार आहोत. आणि तुमच्या सगळ्यांना बी आता एक गोष्ट सांगतो, आपण सगळ्यांनी मला यूट्यूबला सहकार्य करावं, जेणेकरून इंस्टाग्राम कधीही बंद होऊ शकतं, कारण की या सरकारची काही गॅरंटी नाही. माझे पण कानावर कुजबूज आली आहे इंस्टाग्राम बंद होईल म्हणून आपण यूट्यूबला जास्त फोकस करतोय. तर यूट्यूबला सर्वांनी मदत करावी आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करून आपले जे काही मित्र आपले आसपासचे जे मित्र बांधव असतील त्यांनासुद्धा एक सबस्क्राईब करायला हवं दिव्यांग बांधवांना. तिकडे एक लाख आहे तर ते एक लाख इकडं आले तर मला अजून बरं होईल असं वाटतंय. तर सगळ्यांनी इकडेच कनेक्ट व्हावं यू याला यूट्यूबला. यूट्यूबला आपण लॉंग व्हिडिओ टाकू शकतो, सर्व माहिती करू शकतो, सर्व बोलू शकतो. इंस्टाग्रामला बोलू शकत नाही, काही नाही. आपल्याला एक ते दोन मिनिटापर्यंत व्हिडिओ तिथे टाकता येतो आणि आपल्याला जी चर्चा करायची असते ती दोन मिनिटात तिथं होत नाही. त्यामुळे सगळ्यांनी इकडे यायचं आहे. आता अजून कोणाचे मॅसेज आले ते बघतो. मुकेश दळवी, नमस्कार, जय प्रहार, पुणे पुणे मुकेश दळवी. बोला मुकेश भाऊ. पुणे एवढी I D कार्डची के वाय सी फ्रीमध्ये करून देतो मी. ओके, धन्यवाद, तुमचे आभार. खूप खूप चांगली गोष्ट आहे, तुम्ही दिव्यांगाची मोफत सेवा करू लागले. परंतु काय होतं आहे, बरेचसे दिव्यांग बांधव आहेत तुमच्यापर्यंत पोचू शकत नाही आणि याच्यानंतर आता बरेचसे दिव्यांग बांधवाचं यू डी I D कार्डचं जी के वाय सी आहे ती पूर्ण होतच आलेली आहे. त्यामुळे आपण नवीन काही संधी जर लोकांची लोकांसाठी करू शकत असेल तर खूप चांगली गोष्ट होईल. धनंजय पवार साहेब, तुमचं काय म्हणणं आहे? थ्री एक्झाम शिक्षण भरतीत अनेक बोगस दिव्यांग आहेत. दादा तुम्ही माहिती घ्या आणि मला नक्की सांगा. आपण त्या तुम्ही माहिती म्हणजे तुमच्याकडे पुरावा ठेवा, कारण की पुरावा जर नसेल तर आपण समोर काही बोलू शकत नाही आणि आपल्याकडे पुरावा असेल तर आपण समोर बोलू शकतो आणि त्यांच्याकडून बोलून संबंधित जे काय आपली चौकशी करण्याची प्रक्रिया आहे ती आपल्याला त्यांच्याकडून करून घेता येईल. परंतु आपल्याकडेच त्यांचे पुरावे नसल्यामुळे आपल्याला काही बोलता येत नाही. गोविंद कुलते नमस्कार. शुभम खांडेकर सर, मोदी घरकुल योजनेबद्दल सांगा ना, कशी आहे ती प्रोसेस? मोदी घरकुल आवास जी आहे ती तुम्ही तुमच्या संबंधित जिल्ह्याच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही तिथे चौकशी करू शकता आणि तिथून तुम्ही त्याचे फॉर्म असतात ते फॉर्मही भरून घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे आपण ग्रामसेवककडे सुद्धा माहिती देऊ शकतो, तुमच्या इथे ग्रामसेवक असेल तर. आणि दुस त्याच्यानंतर ग्रा जर तुम्ही शहरामध्ये राहत राहत असेल तर शहरामध्ये नगरपालिका महानगरपालिकेमध्ये त्याचा फॉर्म भेटतो, तो फॉर्म तिथे नेऊन भरा, तुमचं काम होऊन जाईल.
तर मित्रांनो, आता आपण इथेच आपला लाईव्ह थांबवतो आहे, कारण की मला पण अजून दुसरे काम आहेत. आपण पुन्हा आठ दिवसाला लाईव्ह येऊ. कोणाला काही शंका, काही त्यांचं काय असेल, कोणाचं काही, तर ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला नक्कीच कमेंट करा. आणि दुसरी गोष्ट, जेवढ्या लोकांना हा व्हिडिओ बघितला आहे त्यांनी दुस जास्तीत जास्त शेअर करून मला सहकार्य करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद शुभम भाऊ, धन्यवाद. तर चला सर्वांना रजा मागतो, माफ करा काही चुकले असेल तर. बाय. पुन्हा आठ दिवसांना भेटून. जर आठ दिवसांना जास्त होत असेल तर तुम्ही तुमच्या सांगण्याप्रमाणे आपण तीन दोन तीन दोन अशा दिवसाला एक वार ठेवू. त्या वार आणि त्याचा वेळ आपण फिक्स करू. आता इथून पुढे आपण एक प्रोग्राम करू, ठराविक दिवस आणि ठराविक वार आणि त्याचा वेळ हा फिक्स करू. म्हणजे वार कोणता आणि किती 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 वाजता आपण लाईव्ह यायचं हे आपण डेली एकदा रुटीन ठरवून घेऊया आणि त्याच्या हिशोबाने आपण इथून पुढे कार्य चालू करूया. चला बाय. वाचलं मी, आता निघतोय. अरुण सातपुते कोण आहे मित्रांनो, एकदा याचा मला पत्ता द्या. याचं काय म्हणणं आहे मला एकदा याच्याकडे जाऊन भेटून यावं लागेल. नको जाऊ, आठ दिवसांनी लाईव्ह येणार. याचा एकदा पत्ता द्या, अरुण सातपुते कोण येतं. आणि तुम्ही सगळेजण एकदा त्याच्याकडे बघा, त्याचं काय म्हणणं आहे एकदा विचारा तुम्हीच. जे कमेंट वाचत असेल त्यांनी त्याला विचारा अरुण सातपुतेला काय म्हणणं आहे तर. हां, आपण वार ठरवूया दत्ता दत्तात्रेय भाऊ, आणि वार ठरवून आपण एक वार फिक्स ठेवू इथून पुढे आणि त्या दिवशी आपण ते चालू करूया पुढचं. नाशिकला मी लवकरच येतो मित्रांनो. हां, हनुमान भाऊ, तुम्ही जर पोलीस असाल तर या अरुण सातपुतेकडे एकदा त्याची I D बघा. तो नेमकी त्याचं म्हणणं काय आहे काही कळत नाही आहे, परंतु त्याची भाषा आहे ते जरा मला योग्य वाटत नाही. चालेल चालेल, नाही लोड घेत नाही, परंतु डिस्टर्ब होते तुमच्यासारख्याला बोलत असताना. आठ दिवसांनी लाईव्ह रोज लाईव्ह घेत जा. आता अरे मी रोज घेतो बाबा, पण काम असं बोलणं व्यवस्थित, असं अरे तुरे बोलणं हे ते भाषा जरा, आणि लोकांना बोलत आहे त्याच्यात डिस्टर्ब होतं आहे. शिंदे साहेब आपलं काय म्हणाय, सर सर आम्ही तहसीलला गेलो होतो दिव्यांगसाठी अंत्योदय कार्ड, तर ते म्हणाले कोठा कोठा नाही. तुम्ही जी आर द्या, त्यांना कोठा उपलब्ध करून द्यावा लागतो. त्यांचं ते काय आहे, त्यांचं काम ते अंगावून झटकून देतात. त्या लोकांना ते सांगायचं तुम्ही जी आर आहे मला माहीत नाही, मला अंत्योदयमध्ये बसवा, मग कोठा नाही कसा नाही काय नाही ते तुम्ही तुमचं बघा म्हणा सर, पण मला अंत्योदय कार्ड पाहिजे, याची तुम्ही त्यांना स्ट्रिक्ट वॉर्निंग द्या आणि ते तुम्हाला अंत्योदयमध्ये टाकावंच लागेल, कारण की तुम्हाला शासनाने सांगितलं आहे मागणी झाल्यास येत्या आठ दिवसात त्या संबंधित दिव्यांग बांधवाला अंत्योदयामध्ये टाकावं लागतंय.
शिंदे साहेब, लक्षात आलं ना? मित्रांनो, तुम्ही फक्त राहण्याची माझी सोय करा, मी कोणत्याही जिल्ह्याला कधीही येतो. मग एक दिव्यांग बांधव जरी असेल तरी मी त्याच्यासाठी यायला तयार आहे. परंतु काय होतंय, मी इतका प्रवास करायचा, लांबून यायचं, पुन्हा मीच लॉजिंग बघायची, मीच तिथं थांबायचं, मग तुम्ही मार्गदर्शन घ्यायला यायचं. याचं मला त्या दिवशी मला वाईट वाटलं ज्या दिवशी मी सोलापूरला गेलो होतो आणि मुंबईला सुद्धा. मला ह्या दोन तीन याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये मला स्वतः वाईट वाटलं की इतक्या लांबपर्यंत येऊन जर यांना आपली काळजी नसेल तर मग आपण नेमकी यांचा विचार का करतो असं वाटलं मला. नाशिकसाठी संदीप भाऊ तुम्ही ठरवा, मी कधी पण येतो, तुम्ही सांगा त्या दिवशी येईल. मोरे मोरे साहेब कधी पण. किरण दादा काय झालं ते सांगा कमेंटमध्ये, अन्याय काय झाला त्यांच्यावर. नगरला पण कधी येतो तुम्ही ठरवा, आपण ठरवा आणि कमेंट सांगा, कमेंटमध्ये मोबाईल नंबर टाका, मी तुमच्याकडे कधी पण यायला तयार आहे. आपण ठरवायचं आहे कधी यायचं आहे, काय यायचं आहे आणि त्या दिवशी मी येतो. परंतु आपण मोबाईल नंबर पण टाका, म्हणजे तुमचं ज्या दिवशी वाटेल प्लॅनिंग झाली त्या दिवशी मला तुम्ही कमेंट करा मोबाईल नंबरसहित, मी येतो. तर चला सध्या आपण रजा घेतो, कारण की एक प्रोग्राम आहे दिव्यांग बांधवांनी ठेवलेला, तिथे जाण्याची वेळ झाली आहे आणि एक तास लेट झाल्यामुळे त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. काही चुकलं असेल तर माफ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार. माफ करा मित्रांनो, काही चुकलं असेल तर.